नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत साडेसात आणि आज आपण भरलेली दोडक्याची भाजी बनवणार आहोत मसाला भरून. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी आपण असे दोडक्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत. बघू शकता, याचे आपण आता कढईचे कड साईडचं काढून घेणार आहोत असे. हे बघा, हे पूर्ण सगळे दोडक्याचे आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे साईडचं तुम्ही चटणीसुद्धा करू शकता, याची चटणी खूप छान लागते. आपण एकदम असं कापणार नाही आहोत पूर्ण, फक्त एवढं असं ठेवणार आहोत, फक्त त्याच्यामध्ये मसाला भरायला गाव मिळाला पाहिजे आपल्याला, असं ठेवणार आहोत. हे बघा, ही दोडकी मी अगोदर छान धुवून पुसून वगैरे घेतलीत. भरलेलं दोडकं करण्यासाठी आता आपल्याला लागणार आहे लाल तिखट, हळद, धने आणि मिसळ मसाला आहे हा पूर्ण सगळी पावडर करून घेतलेले आहे, मीठ, एक बारीक चिरलेला कांदा आणि हे दोडक्याचं किस करून घेतलं आहे मी, असं करून घेतलं आहे बा, त्यामुळे याच्यात चांगलं खोबरं वगैरे भरलं जाईल. आणि इथं आहे खोबरं, सुकं खोबरं आहे आणि कोथिंबीर आणि जिरं आहे. याच्यामध्ये मी वाटणामध्ये जिरंसुद्धा टाकणार आहे. चला पहिला वाटण करून घेते, नंतर तुम्हाला नंतर रेसिपी करूया आपण. आता मी आता इथं मसाला करून घेतला आहे सगळा, खोबरं वगैरे मिक्सर लावून घेतलं आहे, हे आपण इथं ओतूयात. याच्यामध्ये आपले हे सगळे लाल तिखट वगैरे सगळं मी बरोबर मापाने घेतलं होतं, दोन चमचे लाल तिखट, हळद, मीठ सगळं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. कांदा मिक्स नाही केला आहे मी, कांदासाठी आपण तेलात तळणी करणार आहोत कांद्याची. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
चांगलं मिक्स झालंय आता. आता आपण एक एक करून या सगळ्या भरून घेणार आहोत. हे बघ, असं चांगलं सगळं भरून घ्यायचं याच्यात. आपण हे सगळं भरून घेणार आहोत आता. हे सगळं आता भरून घेतलेत मी असं. हे बघ, आता आपण याला तळणी देऊया. आता कढई तापलेली आहे आपली. याच्यात घालणार आहोत आपण तेल दोन चमचे आणि कापून ठेवलेला कांदा होता एक मीडियम साईजचा, तो घालणार आहोत. आपला कांदा लालसर झालाय. याच्यामध्ये आपण हे भरलेले दोडक्याचे पीस टाकणार आहोत. उरलेला मसाला सुद्धा सगळा टाकून घेऊया त्याच्यात. आता आपण हे हलक्या हातीने परतून घेणार आहोत. आपले सगळे तुकडे आता परतून झालेले आहेत. गॅस थोडंसं मीडियम साईजमध्ये करणार आहे. आणि तो वरती ताटात थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. पाणी गरम झालं की नंतर आपण त्या भाजीमध्ये थोडंसं घालूया. हे बघ, पाणी ठेवलंय मी, तर थोडंसं पाणी घातलंय. आपण हे आता गरम झालेलं थोडंसं पाणी घालूया त्याच्यात. थोडंसं एकदा हलवून घेऊयात.
ते जास्त हलवायचं नाही आपल्याला, नाहीतर मग ते तेलात तुटून पडतात. हे अगोदरच वाफेमुळे पाणी झालेलं आणि त्याच्यात मी थोडंसं पाणी घातलंय. आता हे आपण परत झाकण लावून ठेवून देऊयात. आता एक वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपण झाकण काढून बघूया भाजी कशी झाली. मी हे खरं तर स्टीलचं ठेवलं होतं, नंतर काढून परत मी जर्मनी ढाक झाकलं झाकण, कारण स्टीलचं झाकणला चटका गरम झाल्यानंतर चटका खूप लवकर लागतो, त्यामुळे मी जर्मनी झाकण झाकलं परत. हे बघा, आपलं दोडकं एकदम शिजून तयार आहे. हे बघा, तुटलं नाही आहे आणि आपल्याला तुटलं तर खूप विस्कळल्यासारखं होतं ते, त्यामुळे असंच बनवायचं आहे. खूप छान झालंय आणि आता आपलं तयार आहे दोडकं. हे बघा, खाली लागलं सुद्धा नाही आहे. आणि आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत वरून कोथिंबीर. आणि थोडंसं परतवून घेणार आहोत. आपली भाजी आता तयार आहे. एकदम टेम्पटिंग वाटतंय. तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.